Oh my God, dear. Oh my God, beer. Oh my God, CR, MSCID, Mahindra Turbo Engine, Pulsar, Hero Honda. वा! Mahindra tractor.
Tractor?
What a degree! अरे काय डिग्री आहे यार, काय डिग्री आहे. अहो मॅडम, तुमच्यामध्ये टॅलेंट कुठून कुठून भरलाय, कुठून कुठून नाही, सगळीकडून भरलाय.
खरंच? हो.
अहो मॅडम, अजून 4 डिग्री असताना तुम्ही प्रधानमंत्री झाले असता, प्रधानमंत्री.
काय म्हणजे खरंच मी प्रधानमंत्री झाले असते का?
येस. अरे तुमचा चेहरा म्हणजे साधा नाही आहे. हा चेहरा पाहून सांगतो की या चेहऱ्यामध्ये खूप काही दडलाय. तुम्ही या जन्मात नाही तर मागच्या जन्मात पण खूप महान होत्या, खूप पैसेवाल्या होत्या.
खरंच?
येस, खरंच.
पण अण्णा, माझा ना एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे.
बोला ना, कुठला प्रॉब्लेम आहे? चेक करतो, सांगा मला.
अहो अण्णा, मला ना रात्री रोज नवीन नवीन स्वप्न पडतात.
ओ my God, स्वप्नदोष कसा काय म्हणजे?
हो, आणि माझ्या स्वप्नामध्ये ना माझा राजकुमार येतो.
ओ my God, yes, आणि कोणता राजकुमार येतो?
अहो पण अण्णा, प्रॉब्लेम फक्त एवढाच आहे की मला ना त्याचा चेहरा दिसत नाही हो.
काय त्या राजकुमारचा चेहरा दिसत नाही?
नाही ना.
कदाचित तो माझ्यासारखा गोरा गोमटा असेल. काळजी करू नको, काळजी करू नको, तो चेहरा पण भेटान आणि राजकुमार पण येईल तुला आणि घेऊन जाईल. खरंच हा जो चेहरा आहे ना, हा साधा चेहरा नाही आहे. मी एकदा बघितला तर 24 घंटा माझ्या डोक्यात राहील. काळजी करू नको, मी आहे, मी सगळं सांभाळतो.
ए तू
हा, इकडं. आता काय म्हणत होतो माहिती आहे का तुला मी? अबे, इकडं. हा, तर मी काय म्हणतो होतो माहिती आहे का? अबे बुटक्या, अबे मी बोलतो तुकाला म्हणतात तोंड मारतेस बे.
अबे हे माझी बायको नको बे.
ए परमेश्वरा, अबे एवढी चांगली बायको या बुटक्याला कुठून भेटली रे? ए परमेश्वरा, आम्ही काय मरून जाव का का? सगळा चांगला चांगला माले बुटके घेऊन चालले मोल्ल्यातला. ए परमेश्वरा, ऑनलाईन असेल तरी मिंडा मिरमिंडा मुंडा श्री गागरा यमडा, ही माझी राणींबा, चलंबा माझ्या सोबत अंबा, आपण जंगलामध्ये राहतो अंबा.
अहो वनराजा, वनराजा तुम्ही आलात?
बोलंबा
वनराजा तुम्हाला सांगू, तुम्ही ना रात्री माझ्या स्वप्नामध्ये आला होता.
बोलंबा, स्वप्नामध्ये आलो अंबा, चलंबा, हा चलंबा, हा काय केलं अंबा,
हो, अहो हुबेहूब असेच. आणि माहितीये का तुम्हाला, तुम्ही ना माझ्या स्वप्नामध्ये येऊन काय केलं माहितीये?
काय केलं अंबा? हा लवकर अंबा.
माझी ना अशी कचकचून पप्पी घेतली.
ओ my God, काय कधी चुमंबा मी नोयंबा तोयंबा, तू माझी राणींबा.
हा नाही
आपण मागच्या जन्मात वेगळा झालोंबा. तू माझी राणींबा, मी तुझा राजा कुरमुरा, तू माझी राणी कुरमुरी, मी तुझा तू माझी बायकोंबा, मी तुझा नवरोंबा.
काय? अगं बाई, तुम्ही माझं नवरा आणि मी तुमची बायको बा.
चालंबा माझ्यासोबत अंबा. हा भालंबा घालंबा कोणंबा तुंबा ये मुंडा,
हे तुझी बायको बा,
ही माझी बायको मी त्या नवरोंबा.
तू इथं नवरा बा, मग मी कोण कोकोंबा हो का बे?
हा ए भारंबा.
तो ना सुवा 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 कधी परतंबा मग कसा कचकचून पुचुक पुचुक चुंबा, कचकचून पुचुक चुंबा, इकडून खूप चंबा पोकार पाडून तिकडून काळंबा.
नाही जाऊ दिलीस तर तुम्हाला नाही जाऊ दिलं तर त्याच्या सोबत.
हा नाही
पण बघ, ज्या दिवशी तू घरी नाही राहशील ना त्या दिवशी तर मी नक्कीच पळून जाईल.
हा नंतर नाही अशी झटपट लोक.
मग.